नमस्कार. नंदुरबार ट्रक टर्मिनल भरधाव ट्रक पलटी, ट्रक चालकाचे नियंत्रण सुटल्याने अपघात. ट्रक टर्मिनलजवळील वळण रस्त्यावर अपघात. नंदुरबार शहरातील ट्रक टर्मिनलजवळ वळण रस्त्यावर भरधाव वेगातील ट्रक चालकाचे ट्रकवरील नियंत्रण सुटल्याने पलटी होऊन अपघातग्रस्त झाला आहे. सदरील घटना आज दुपारची असून या रस्त्यावर कुठलेही दिशादर्शक फलक नसल्यामुळे दररोज छोटे मोठे अपघात घडत असतात. या रस्त्यावरच ट्रक टर्मिनल असतानाही महामार्ग प्राधिकरणाकडून या रस्त्यावर कुठल्याही प्रकारचे दिशादर्शक फलक लावण्यात आलेले नसल्यामुळे ट्रक चालकांना वळणाचा अंदाज येत नसल्यामुळे अपघात घडत आहे. या अपघातात ट्रक चालक व क्लीनर यांना किरकोळ जखमा झाल्या असून ते उपचारासाठी नंदुरबार जिल्हा रुग्णालयात त्यांना दाखल करण्यात आलं आहे. तरी सदर अपघात टाळण्यासाठी प्रशासनाने या ठिकाणी दिशादर्शक फलक लावण्याची गरज असल्याची मागणी होत आहे. K10 News Network, Nandurbar.